हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. कसे आहात आपण सगळे? I hope की आपण सगळे मस्त, आनंदी आणि छानच असाल. तर मी सुद्धा खूप छान आहे. आता माझी आईची तब्येतसुद्धा छान रिकवर होत आहे. लास्ट जो मी व्हिडिओ टाकला होता तर त्यानंतर खूप छान छान तुमचे कमेंट्स आले. तर त्या छान छान पॉझिटिव्ह कमेंट्ससाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते मी. तर आजचा व्लॉगसुद्धा तुम्ही खूप एन्जॉय कराल, त्यामुळे व्लॉग जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर धने, मिरच्या आणि कांदा जो आहे तो सुकत टाकलेला होता, तो सुकून झालेला आहे. तर हे सगळं बघून तुम्हाला कळलंच असेल की एक काळा मसाला बनवण्याची तयारी आम्ही करत आहोत. तर मी जो आहे काळा मसाला स्पेशली पहिल्यांदा बनवत आहे. आईंच्या <laughs> गायडन्स खाली मी हा शिकत आहे. तर इकडे मी सगळे गरम मसाले जे आहेत ते छान असे कढईमध्ये गरम करून घेतलेले आहेत, म्हणजेच भाजून घेतलेले आहेत. आणि लाल मिरच्या ज्या आहेत त्या आई आमच्या अंगणामध्ये छान अशा भाजून घेत आहेत, कारण की घरामध्ये त्या नाही भाजू शकत, कारण की याचा ठसका खूप वेळ घरामध्ये राहतो आणि लहान बाळसुद्धा आहे घरामध्ये. त्यामुळे अंगणामध्ये ह्या सकाळ सकाळ भाजून घेतल्या आईंनी सगळ्या मिरच्या. आणि गरम मसाला जो आहे तो मी घरामध्येच भाजून घेतला. आणि दुपारी जेव्हा बाळ झोपेल तेव्हा मी हा हा जो मसाला आहे, म्हणजे ज्या गरम मसाला आणि मिरच्या ज्या आहेत त्या कुटण्यासाठी घेऊन जाणार आहे. तर आम्ही इतके दिवस मसाला नव्हता केला, कारण की आमच्या एरियामध्ये जवळपास कुठेही डंक अवेलेबल नव्हता. आणि रिसेंटली आमच्या एरियापासून थोड्याशा लांब अंतरावर एक शॉप ओपन झालेला आहे चटणी कुटायचं, तर तिकडे मी हे घेऊन जाणार आहे. आणि आज नेमका लाईटसुद्धा गेलेली आहे आणि उन्हाळा आहे तो खूप गरम होत आहे. आणि बाळाला मग आम्ही असं <laughs> उघडं केलेलं आहे, कारण की त्याला खूप गरम होत होतं. आणि त्याच्या काकांनी आणि बाबांनी मिळून त्याच्यासाठी छान असा पाळणा बांधलेला आहे. तर बाळ खूप एन्जॉय करत आहे पाळण्यामध्ये बसून. तर तुम्हीसुद्धा हा आता व्हिडिओ कंटिन्यू एन्जॉय करा.
काय हसतोय रे? एका साईडला गेला परत. थोडे थोडे आहेत आई, ते धुवून काढायला लागणार. तर फायनली मी आता आलेली आहे चटणी कुटायला. तर इकडे आमच्या एका दुसऱ्या एरियामध्ये डंक जो आहे चटणी कुटायचा तो रिसेंटली नवीन शॉप त्यांचं आता इथे चालू झालेला आहे. मी जसं कालच सांगितलं की आमच्या एरियामध्ये जवळपास कुठेच चटणी कुटायचा डंक अवेलेबल नव्हता, तर त्यामुळे इतके दिवस आम्ही चटणी करायची की नाही करायची की नाही असं आमचं चालू होतं. पण आता यावर्षी माझ्या आईचासुद्धा ॲक्सिडेंट झालेला आहे, तर तिला पण या सगळ्या गोष्टी जमतील की नाही जमतील माहिती नाही आहे. त्यामुळे मग आई म्हणाले की आता आपणच यावर्षी करूया प्रयत्न. तर मी पण शिकलेली आहे, तुम्हाला दाखव. तर पिल्लू झोपलेला आहे त्या वेळातच हे सगळं काम आता करायचं आहे लवकर, कारण की तो उठल्यावर रडतो आणि आईंकडे तो राहतो तसा, पण आता त्याला थोडीशी सर्दी खोकला पण झालेला आहे आणि त्याला दातंसुद्धा येत आहे, तर थोडीशी चिडचिड त्याची वाढलेली आहे. तर पटकन मला हे काम करून घरीसुद्धा जायचं आहे. तर चला मी तुम्हाला डंक इथे कसं आहे कुठे आहे ते सुद्धा दाखवते आणि सांगते.
तर हे आहे हिरकणी मसाले. तर तुंगारेश्वर मंदिर जे आहे शिवशंकरांचं, खूप फेमस आहे तुंगारेश्वर मंदिर. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ते माहिती असेल. तर हा जो रस्ता आहे तो सरळ तुंगारेश्वर मंदिराजवळ जातो. तर एंट्रन्सलाच हे दुकान आहे त्या रस्त्याच्या. तर इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे मसाले, अगदी आपले मालवणी मसालेसुद्धा, आपले घाटी मसाले, काळे म काळा मसाला असेल तर सगळ्या प्रकारचे मसाले तुम्हाला इथे कुटून मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला जर भाजण्यासाठी वेळ नसेल किंवा मिरच्या साफ करायला वेळ नसेल, तुम्ही वर्किंग असाल तर इकडेसुद्धा तुम्ही फक्त ऑर्डर देऊ शकता. बाकी सगळं काही म्हणजे मसाले साफ करण्यापासून ते भाजण्यापर्यंत सगळं काही ते तुम्हाला अवेलेबल करून देतात. तर ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. इकडे येऊन फक्त आपल्याला मिरच्या मसाले काय काय हवे ते त्यांना सांगायचं आहे, बाकी सगळी प्रोसेस ते करून देतात आपल्याला. तर इकडे सगळ्या प्रकारचे पापडसुद्धा उपलब्ध आहेत गावाकडचे. तर ज्वारीचे पापड, बाजरीचे पापड, तांदळाचे पापड, त्या त्याचबरोबर सगळ्या प्रकारची लोणची सगळे काही इथे उपलब्ध आहे. जर तुम्ही ह्या एरियामध्ये जवळपास कुठे राहत असाल तर इकडे एकदा नक्की व्हिजिट करा.
तर इकडे आपली चटणी जी आहे ती कुटून झालेली आहे आणि हे तांदळाचे पापड घेतलेले आहेत टेस्ट करायला आणि थोडंसं लोणचं पण घेतलेलं आहे. तर फ्रेंड्स, मी आताच जस्ट घरी आलेली आहे. पिल्लू जे आहे ते पटकन माझ्या अंगावर येत होतं, पण थोडंफार तरी अंगाला तिखटपणा हा येतोच कपड्यांवरती, कारण की तिथे डंक होता आणि सगळीकडे मिरच्या आणि मसाले होते. तर आधी आंघोळ करून घेते आणि मग बाळाला भेटेल मी माझ्या. तर आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग हा नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, कारण की एक हजार च्या खूप जवळ मी पोहोचलेली आहे, त्यामुळे तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. एक सबस्क्रायबर तुमचा मला खूप पुढे नेऊ शकतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thanks for watching. भेटूया लवकरच. Bye bye.